कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन मधील गणरायाचे भक्तिभावात विसर्जन. महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते श्री गणेशाची निरोपारती. मिरवणूक सोहळ्यात विविध कलाविष्कारांचा नजराणा. श्री शैल गवंडी. दिनांक 5/9/2025 अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीचे संचालित मर्दंगी रोडवरील कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयातील गणरायाचे भक्तिभावात विसर्जन करण्यात आले. प्रारंभी महाविद्यालयाचे प्राध्यापक नागनाथ जेऊरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत देवस्थानाचे व कैलासवासी कल्याणराव इंगळे महाविद्यालयाचे चेअरमॅन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते श्री गणरायाची भक्तिभावाने आरती संपन्न झाली. यानंतर गणरायाचे विसर्जन मिरवणूक सोहळा मार्गस्थ झाला. या मिरवणूक सोहळ्यात ढोल, ताशे, लेझिम, झांज पथक, नृत्य आविष्कार आदीमुळे मिरवणूक सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजता मोठ्या भक्तिभावाने श्री गणरायास गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या याच्या घोषणा देत निरोप देऊन विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी या मिरवणुकीत सोहळ्यात महाविद्यालयाचे प्राध्यापक नागनाथ जेवरे, विजयकुमार पवार सर, उमेश सोनावणे, रवींद्र नष्टे, सचिन गाडगे, धीरज जनगोंडा, वैजनाथ किल्लारी, चित्तरंजन अंगरथडे, विपुल कडपगावकर, अरवतकर, मगदूम बंटी नारायणकर, संदीप गोंडा, मल्लिकार्जुन गवंडी, अरुण शिंदे, दर्शन गाडगे, समर्थ स्वामी, धनराज स्वामी आदी सह महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.